Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. बँक मॅनेजरला मारहाण प्रकरणी कर्मचाऱ्यांचा तीव्र निषेध नुकताच सिडको येथे करण्यात आला.
झालीच पाहिजे. No safety no duty, no safety no duty. United Forum of Bank Unions जिंदाबाद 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 जिंदाबाद. युनायटेड फोरम जिंदाबाद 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 जिंदाबाद. हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, संघर्ष हमारा नारा है. कर्मचारी अधिकारी एकजुटीचा, कर्मचारी अधिकारी एकजुटीचा. जिंदाबाद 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 जिंदाबाद.
यूएफबीओ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. यूएफबीओ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. Our unity जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. Our unity जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा, जिंदाबाद जिंदाबाद.
संघर्ष हमारा नारा है, संघर्ष हमारा नारा है. स्टंटबाजी करणारा हल्लेखोराला अटक झालीच पाहिजे. स्टंटबाजी करणाऱ्या हल्लेखोराला शिक्षा मिळालीच पाहिजे. We want, we want, we want, we want, we want.
अरे या सो कॉल्ड पुढारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मयूर बोर्डे यांनी फेसबुक लाईव्ह करत, म्हणजे त्या गावामध्ये शिरल्यापासून, बँकेच्या पायऱ्या चढण्यापासून या सगळ्या गोष्टीचं व्हिडिओ शूटिंग केलं आणि बँक मॅनेजरच्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर बँक मॅनेजरला फक्त एकच प्रश्न विचारला की अनुदानाचे पैसे देता का? मॅनेजर म्हणले आमच्याकडनं आजपर्यंत एकही तक्रार नाहीये, आम्ही सगळ्यांचे अनुदानाचे पैसे दिलेले आहेत, आजपर्यंत कोणाचेही पैसे आम्ही रोखलेले नाहीत. आणि हे सर्व चालू असताना त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम काय? ते म्हणे आमच्याकडे तक्रारी आल्या की तुम्ही पैसे देत नाहीत. ते म्हणे नाव सांगा मला, मी त्याचं ताबडतोब तुम्हाला काय जो इश्यू असेल तो मी सांगतो तुम्हाला आणि तो रिझॉल्व्ह करून देतो. परंतु हे वाक्य पूर्ण व्हायच्या पहिलेच या सो कॉल्ड पुढाऱ्यांनी त्यांच्या कानशिलात लागवणं सुरू केलं. आणि हे करत असताना त्यांनी पूर्ण कॅबिन जी आहे ही आपल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण घेरून घेतलेली होती. आणि हा जो बँक मॅनेजर आहे हा याला एकट्याला पाडलं, एकट्याला पाडून त्याला मॅनहँडलिंग केलं. आणि हे करत असताना त्या ठिकाणी त्यांनी जे पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं त्यातले पोलीसचे जे कॉन्स्टेबल वगैरे असतात ते सुद्धा त्यावेळेस ब्रांचमध्ये हजर होते. तर या पोलिसांच्या देखत त्यांनी मारहाण केलेली आहे. आणि या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आम्ही त्याच दिवशी इथं बँक ऑफ महाराष्ट्राच्या झोनल ऑफिसमध्ये आलो आणि माननीय झोनल झोनल मॅनेजर साहेबांना आम्ही आमचं निवेदन दिलं. आणि त्यांना पहिली मागणी आम्ही हे केली की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका पाहता ही स्टंटबाजी करणे आणि या पद्धतीने आपल्याला पॉप्युलॅरिटी, प्रसिद्धी मिळेल आणि या प्रसिद्धीचा आधार घेऊन आपण राजकीय पोळी भाजून घेऊ शकतो. या अनुषंगाने आजकाल या गोष्टी वाढणार आहेत. त्याकरता सर्वात प्रथम आम्ही जी मागणी केली ती ही केली की बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये तुम्ही सिक्युरिटी गार्डची नेमणूक करण्यात यावी. आणि ही जी घटना घडली होती तर या घटनेच्या एक पाच मिनिटानंतर लगेचच मीडियामध्ये एक बातमी व्हायरल झाली आणि ती बातमी होती की महाराष्ट्राच्या विधानसभेचा पहिला उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जाहीर केला आहे आणि तो जाहीर करणारा जो जाहीर जो उमेदवार झाला होता तो हा मयूर बोर्डे होता. या पद्धतीने राजकीय पोळी भाजण्यासाठी जर आमचा उपयोग हे करणार असतील तर आम्ही देखील गप्प बसणार नाही, हे आम्ही त्याच वेळेस ठरवलं होतं. आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. सगळं युनायटेड फोरम बँक औरंगाबाद शहरातलं एकत्र आलेलं आहे. आणि आज सकाळपासून आम्ही माननीय कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर इन्स्पेक्टर जनरल साहेब, एस पी ऑफिस या सर्वांना आम्ही निवेदन दिले आणि त्यांना सांगितलंय की या पद्धतीने जर कोणी आमच्यावर हल्ला करणार असेल तर त्याची ताबडतोब तुम्ही दखल घेऊन त्याला त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी हे आम्ही त्यांना सांगितल्यानंतर आणि त्या यावेळेस देखील आता हा जो आहे हा हल्लेखोर अटक झाल्यानंतर पुन्हा तो जामिनावर सुटलाय कालच. तर आम्ही ती गोष्ट देखील माननीय आय जी साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे ना, वो एक गुन्हा नाही है, उसके ऊपर बाकी भी होंगे. आणि त्या गुन्ह्यांची चौकशी करण्यासाठी त्यांनी ताबडतोब एस पी जालनांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की हा विधानसभा निवडणूक कसा लढू शकणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यावी. आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे आश्वस्त केलंय की आम्ही त्याचा कार्यक्रम बरोबर करतोय म्हणून.
सर्वप्रथम तुम्ही सगळे इथे एका यू एफ बी ओच्या एका कॉलवर सर्वजण इथं हजर राहिलात. सर्व bank S B I bank of Baroda me L D M ऑफिसला असल्यामुळे सर्व डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर पण इथं उपस्थित आहेत. तर सर्वांचे सर्वप्रथम आभार करतो, व्यक्त करतो. अशा आता साहेबांनी सांगितले तेच की वरुड बुद्रुकची घटना ही अतिशय निंदनीय आहे. अशा त्याच्यानंतर अशा घटना घडू नये त्याच्यामुळेच आपण इथं जमलेलो आहे.
I think everybody knows what has happened. I will not repeat that. मुझे वो फिर से दोहराना नहीं है. मुझे एक सिर्फ छोटी सी बात करनी है कि ये जो इंसिडेंट हुआ है, ये इंसिडेंट के पीछे हम लोग हैं या इंसिडेंट के जो कारण है वो ढूंढ के निकाल के हम लोग अगर उसको एक्सक्लूड कर सकते हैं तो ही अपना जो डेवलपमेंट है वो हो सकता है. डेवलपमेंट बोलो या ऑफिसर्स कम्युनिटी या एम्प्लॉयज कम्युनिटी के लिए जो अ, क्या बोलते हैं उसको.
माझी कालचा जो तेरा तारखेचा प्रकार झाला हा एकदम निषेधार्ह आणि निंदनीय आहे. आपण संडासारखे शांत बसून जमणार नाही. कोणी यावं, बँकर्सला टपली मारून जावं.
जमलेले सर्व पदाधिकारी आणि डिअर कॉम्रेड्स, मी doctor Satish Take, State Bank of India Officer असोसिएशनचा module secretary आहे इथला. अं, सर्वप्रथम तुम्ही सर्व तुमचं झोनल ऑफिस बँक ऑफ महाराष्ट्राच्या तिथं तुम्ही मीटिंग अरेंज केली. जरी जालन्याला घटना घडली असली तरी तिची झळ इथं पोहोचायला पाहिजे, डीजीएमला पोहोचायला पाहिजे. हे तुम्ही जे तुम्ही जे नियोजन केलं त्याबद्दल सगळ्यांसाठी तुमच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
Convener, United Forum of Bank Unions, Maharashtra. Bank of महाराष्ट्राच्या वरुड बुद्रुक शाखेमध्ये शाखा अधिकाऱ्यावर एक निघृण हल्ला झाला. स्वतःला राजकीय पक्षाचा पुढारी म्हणणाऱ्या एका कार्यकर्त्यांनी तो हल्ला केला आणि तो सुनियोजित होता. बाजाराच्या दिवशी गर्दी असते, त्या दिवशी आपलं पुढारीपण दाखवण्यासाठी लोकांना एकत्रित घेऊन आला, त्याचं शूटिंग केलं आणि सोशल मीडियावर त्यांनी स्वतःच ते पोस्ट केलं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यावेळी पोलीस पण त्या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांनी कुठलाही हस्तक्षेप केला नाही. त्याचा निषेध आपण राज्यभरात सर्वत्र करतोय.
Santosh Gadade, General Secretary, Bank of Maharashtra Officers Organisation. प्रथमतः हे हा जो हल्ला झालेला आहे ब्रांच मॅनेजरवरती, याचा आम्ही कडक कडाडून निषेध करतो. दुसरी गोष्ट, असे हल्ले वारंवार होत आहेत, याच्यामुळे इथले ब्रांच मॅनेजर आणि कर्मचारी कर्मचारी यांचं मनोबल पूर्णतः खच्चीकरण होतंय आणि त्याच्यामुळे ह्याचा मोठा धोका कस्टमरना होतोय. कारण मनोबल खचल्यानंतर ते ते जे मॅनेजर किंवा कर्मचारी लोकांना पूर्ण कार्यक्षमतेने जी सेवा द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये त्यांना अडथळा निर्माण होतोय. तर मला अशी विनंती आहे, प्रशासनाने अशा जे जे लोक अशा कामामध्ये अडथळा आणतात त्यांच्यासाठी एक योग्य कारवाई आणि इमिडिएटली ऍक्शन घेण्यासाठी असं जर आता आज आम्ही कलेक्टर साहेब, एस पी साहेब, I G P सर्वांना भेटलो, सर्वांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे की असे असा हल्ला झाल्यानंतर अशा व्यक्तीबरोबर किंवा कल्प्रिट बरोबर आम्ही योग्य ऍक्शन घेऊ.
मी कृष्णा बरोडकर, मी bank of Maharashtra officers association हे संघटनेचा जनरल सेक्रेटरी आहे. जे काही तेरा तारखेला जी घटना घडली वरुड बुद्रुक शाखेमध्ये, सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो आणि सगळे तुमच्या सहकार्याने एक फक्त सांगू इच्छित आहोत की असे जर घटना पुढे घडत राहिले तर बँकेमधले जे सेवा ॲक्च्युअली ज्यांना लागणार आहे, जे खातेदारांना सेवा द्यायला पाहिजे, ते सगळं सेवा खंडित होईल. आणि असे स्टंटबाज लोकांना जर पनिशमेंट झालं नाही तर असे स्टंटबाज जे लोक आहेत, ज्यांचे खाते नसतात पण ते नुसतं बँकेमध्ये येऊन फक्त तमाशा करण्यासाठी म्हणून येतात, त्यांच्या लोकांची लोकसंख्या म्हणजे वाढत जाईल आणि लोकांना हे एक फॅशन म्हणून सुरू होईल. हे सगळं थांबलं तर मी आम्ही
Bank of Maharashtra employees union औरंगाबादचा कार्याध्यक्ष मी मी बोलतो आहे. आज तेरा तारखेला वरुड बुद्रुक जाफराबाद इथं जी काही घटना घडली त्या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. त्याचबरोबर आमची मागणी व्यवस्थापनाकडे ही असेल की त्यांनी सिक्युरिटी गार्डची प्रोव्हिजन या प्रत्येक शाखेमध्ये करावी आणि जे असे दंगेखोर लोक येतात त्यांच्यापासून बँक कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळावं. तसेच सी सी टी व्हीचे जे कॅमेरे लावलेले आहेत त्याचं देखील एक कनेक्शन जे असतं किंवा एखादा पॉईंट जो असतो तो पोलीस स्टेशनमध्ये तिथल्या लोकल देण्यात यावा.